नाशिक शहरातील गरवारे पॉइंट परिसरामध्ये एका मद्याच्या दुकानातून एक्सपायरी डेट संपलेल्या सहा बियर घेतल्यामुळे शिंदे नामक तरुणाला पोटदुखीच्या त्रासाला आता सामोरं जावं लागत आहे. नेहमीप्रमाणे मद्याच्या दुकानावरती बियर घेण्यासाठी या तरुणाकडे काम करत असलेला कामगार दुकानात गेला, मात्र त्याला एक्सपायरी डेट संपलेल्या एक नाही, दोन नाही तर तब्बल सहा बियर तेथील विक्रेत्याने दिल्याने त्यातील दोन बियर ह्या तरुणाने पिल्याने त्याला पोटदुखीचा त्रास होऊ लागला. पोट दुखत असल्याच्या कारणाने तो डॉक्टरांना भेटला असता डॉक्टरांनी एक्सपायरी डेट संपत असलेल्या बियर पिल्यामुळे हा त्रास झाला असल्याचं नमूद केलं आहे. दरम्यान त्यांनी या सर्व प्रकारामध्ये विक्रेत्या दुकानदाराला सांगितलं असता विक्रेत्या दुकानदाराने त्याला उडवाउडवीची उत्तरे दिली आहे. दरम्यान या सर्व प्रकरणाबाबत त्यांनी अधिक माहिती अटल न्यूजला दिली आहे.
मी आमची कंपनीची पा पार्टी होती, त्यासाठी मी बियर आणायला गेलो होतो. तर आम्हाला त्यांनी एक्सपायर बियर दिली. तर आमच्या मालकांना त्रास व्हायला लागला त्या बियरचा. तर त्यांना दवाखान्यात नेलं. मी ती बियर त्यांना देऊन मी चालल्या गेलो होतो. मला नंतर फोन आला त्यांचा का यांना ॲडमिट करायचं दवाखान्यात. त्यांना तोपर्यंत ते दवाखान्यात घेऊन गेले होते. मग मी आलो, मग विचारलं तर डॉक्टर म्हणे काय पिले होते काय? म्हटलं त्यांना बियर पिली होती. तर म्हणे ते बियर काय चेक करा म्हणे पहिले. मी येऊन जेव्हा चेक केलं तर बियर एक्सपायर होती. जवळपास दीड महिना झाला आहे बियर एक्सपायर होऊन. तर मी त्या मालकांना विचार हो विचारपूस केली तर त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही मला काही.
कोणत्या मालकांना नेमके विचारपूस केली?
पेअर्स वाईन स्टोअर आहे आर पी स्वीटजवळ त्यांनी.
हम्म. अच्छा, ओके. दरम्यान शहरामध्ये आता एक्सपायरी डेट संपलेल्या बियर मद्याच्या दुकानात खुलेआम विक्री होत असल्याने मद्यप्रेमींमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलं आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.